Hi everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा व्लॉग थोडासा छोटाच आहे, कारण की मला ना हे सगळं जेव्हा मी शूट केलं तेव्हा मी जरा डिस्टर्ब मनस्थितीमध्ये होते. का ते पुढे सगळं तुमच्याशी समोर बसूनच बोलणार आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल. पण मला ते तुमच्यापर्यंत पोचवायचं देखील होतं दोन्ही अर्थांनी, की तुम्हाला पण असा अनुभव येऊ नये आणि यायला लागला तर तुम्ही काय करायला पाहिजे, आणि मला माझं मन मोकळं करायचं होतं. तर बिफोर that, आता ही संध्याकाळची अशी वेळ असते ना आमच्या घरामध्ये की दिवे लागणे म्हणजे सगळं झालेलं असतं देवाचं वगैरे म्हणून, आणि थोडीफार स्वयंपाकाची वगैरे पण तयारी झालेली असते. तर सध्या तर काय होतं, कधी कधी आमचं एकत्र जेवण असतं आईबरोबर वगैरे, असं सध्या चालू आहे. तर आता आज आई म्हणली होती की दोघीचा हात तर मग या तिकडे, कारण सुधन्वा उशिरा येणार होता. मग म्हणलं की ह्या सगळ्या कपड्यांचं साचलेलं काम करून टाकावं, कारण घड्या करायच्या राहून गेल्या होत्या रविवारपासून. खूप आता कसं होतं पावसाळ्याचं, कधी वाळतात कधी वाळत नाहीत, मग वाळले तर एकदम सगळे वाळतात. आता तुम्ही पण हा एक्सपिरियन्स घेतच असाल, त्याच्यामुळे हे काम पावसाळ्यामध्ये जरा मला कंटाळाच येतो, पण करावं लागतं ना, आता आपलं काम आहे तर करायचं. आधी आता इथे वेणूला सगळं समजावलं मी की दुपारी जो अभ्यास दिला होता, आम्ही त्याला टास्क म्हणतो, की त्याच्यात काय बरोबर होतं, काय चुकलं, अजून काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. तर पहिल्यांदा ना तिला असं वाटलं झालं आहे आपलं सगळं, दुपारी सांगितलं तेवढंच करून झालं आहे, म्हणून ती TV लावून बसली होती. बघा इकडे थोडं स्क्रीनवर सुरू दिसत होतं. मी तिला म्हणलं नाही नाही झालेलं आहे, आजचं जेवढं टार्गेट ठरलेलं आहे तेवढं कंप्लीट नाही झालेलं आहे. सो कारण दुपारी आता संध्याकाळी खेळून पण आली होती, देवाचं म्हणून झालं होतं, म्हणजे मध्ये चांगला 3-4 तासाचा ब्रेक झालेला होता आणि जेवायला वेळ बाकी होता अर्धा पाऊण तास. तर म्हणलं नाही, हा एक टास्क पण कंप्लीट कर. आणि त्याच्यामध्ये ना कधीकधी आमच्या या टास्कमध्ये म्हणजे अभ्यासात काय असतं, तर कधीकधी गोष्टीचं पुस्तकही असतं बरं का, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश कोणतंही. तर आज आता तिला मराठीच्या एका पुस्तकातलं मी तिला टास्क दिलेला आहे आणि एकीकडे मी कपड्यांच्या घड्या करते. आता आपणही असेच वाढलो लहानपणी, आपली आई पण अवतीभोवती घरात काहीतरी कामं करायची आणि आपण एका कोपऱ्यात बसून काम करायचो. तर मी पण तिला तशीच सवय ठेवलेली आहे की कॉन्सेप्ट काहीतरी नवीन शिकवायची असेल, समजवायची असेल, तर आम्ही कोणीतरी तिच्या शेजारी बसतो आणि मग त्यानंतर तिला तो टास्क देतो आणि ते कंप्लीट करायला लावतो. असं कंटिन्युअस तिच्या शेजारी आम्ही नाही बसत, कारण मग स्वतः स्वतःचं काम करायचं ही सवय लागत नाही. जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलं की नेक्स्ट डे मॉर्निंगच तुम्हाला मी भेटते आहे, तर नेक्स्ट डे मॉर्निंग फायनली तुम्हाला भेटते. आणि मला या माझ्या बोलण्यातून माझंही मन मोकळं करायचं आहे एकदाचं. म्हणजे मी एकदा कुठेतरी माझा स्वभाव आहे, बोलून घेतलं ना की मग माझ्या मनातलं ते निघून जातं आणि मग मलाही जरा थोडंसं निवांत आणि रिलॅक्स वाटतं. आणि त्याचबरोबर काय होईल की तुम्हालाही ना एक अशी माणसं तुमच्या आयुष्यात येत आहेत का वगैरे अंदाज येईल, आणि त्याच्यामुळे तसा काही तुम्हाला एक्सपिरियन्स येणार असेल तर तुम्ही त्याच्यापासून वाचाल माझ्या या एक्सपिरियन्सच्या गोष्टीतून, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि त्यामुळे हा एवढाच टॉपिक मी बोलून हा व्लॉग इकडे एंड करणार आहे आणि थोड्या वेळाने मी दुसरा व्लॉग सुरू करेन. तर चला आता मग मी बोलून घेते या विषयावर तुमच्याशी. तर झालं असं की आमचं जे पहिलं स्वतःचं विकत घेतलेलं घर होतं, तर त्या इमारतीमध्ये आम्ही 5 वर्ष राहिलो. तर तिथे एक म्हणजे आधीपासून ओळखीची होती असं आपण म्हणू शकतो, की माझं माहेरचं घर जिथे सदाशिवपेठेत होतं, तर तिथे जवळ आसपासच त्यांचं राहणं आणि व्यवसाय वगैरे असल्यामुळे तिथपासून थोडीफार ओळख होती, पण असं मैत्री असं असं काही नव्हतं. पण इथे एकत्र म्हणजे एका बिल्डिंगमध्ये राहायला लागलो आणि मग हळूहळू ते थोडंसं डेव्हलप झालं पुढे रिलेशन आणि असं झालं. आणि मग 5 वर्ष आम्ही तिथे राहिलो. आणि मग 5 वर्षात ना ती यायची मग माझ्याकडे बऱ्याचदा, आणि आवडतं म्हणजे मला असं काही कोणी आलेलं आवडत नाही वगैरे असं नाही, आवडतं, यायची, अचानक यायची. आता खरं सांगायचं तर माझा थोडासा त्या बाबतीत असा थोडासा सदाशिवपेठी स्वभाव आहे की मी कम्फर्टेबल नसते ह्या गोष्टीला की मी स्वतः कोणाकडे अचानक जाईन किंवा कोणी अचानक माझ्याकडे येईल. ठीक आहे, मला ते असं थोडंसं प्लॅनिंग असेल तर आवडतं, म्हणजे शक्यतो अनलेस अँड अंटील काही तशी इमर्जन्सी नाही आहे, काही प्रॉब्लेम इश्यू नाही आहे तर ओके. तर तरी पण ती अशी अचानक यायची, मी म्हणायचे चल जाऊ दे, चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मोठी, आणि म्हणजे ह्या वर्षी तिचा 50वा वाढदिवस आहे, लक्षात घ्या. म्हणजे मी 37 वर्षांची आता होणार आहे आणि ती 50 वर्षाची, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे, एवढा गॅप आहे आमच्यामध्ये. पण म्हटलं चला मैत्रीला पण असं काही वयाचं बंधन नसतं नाही का. तर चला गप्पा वगैरे होत आहेत. मग हळूहळू पहिल्यांदा सुरुवातीला ती असंच इकडचं तिकडचं आपण बोलतो ना काही काही गोष्टी, असं ती बोलायची. आणि मग नंतर एकदा असं झालं की ती तिच्या लग्नाच्या 25 वर्षाच्या, म्हणजे मला काय तुम्हाला सांगायचं लक्षात येतच असेल संसारातल्या ह्या गोष्टी, ह्याव ट्याव सगळं, सासू सासरे, दीर जाऊ, नंडा, नवरा, मुलं, हे बोलायला लागली. आणि बरं हे सगळ्याजणी आपण बोलतो बरं का मैत्रिणींशी, असं पण मला म्हणायचं नाही की मी बोलत नाही, बोलतो. पण कसं आहे ना की मी आत्तापर्यंत जेवढ्या लोकांना भेटली आहे किंवा माझा पण ज्यांना एक्सपिरियन्स आहे, ज्यांच्यापाशी असं आपण जवळचं इतकं मनातलं बोलतो पर्सनल लाईफचं, तर आपण परत परत रिपीटेडली रिपीटेडली तेच तेच तेच, म्हणजे दुसरा टॉपिकच नाही असं नाही ना बोलत आपण, इतर पण काही ना काहीतरी करंट गोष्टींबद्दल बोलतो, आपल्या करंट काही गोष्टींच्या यांना बूस्ट करतो. म्हणजे काही करत असतील आपले फ्रेंड्स तर तू असं कर असं नाही, किंवा असं काही मदत हवी असेल नवीन गोष्टींमध्ये करायला तर ते सांगतो, सजेस्ट करतो, किंवा डेली रुटीनमधल्या पण जनरल काहीतरी गोष्टी बोलतो, रेसिपीबद्दल बोलतो, काही बुक्स असेल, न्यूज असेल, असं एन नंबर ऑफ टॉपिक्स आपण बोलतो. पण ही म्हणजे तिचं तेच, म्हणजे बापरे, मी तिचे काही काही किस्से ना, आता हे 6वं वर्ष की मी आता थांबली आहे.
नमस्कार. मी काल ठरवून टाकलं माझ्या मनाशी की काल मी तिला शेवटचं भेटलेली आहे, आता मला तिला भेटायचं नाही, मी नंबरही डिलीट करून टाकणार आहे. मी या लेवलला आली आहे तिचा एक्सपिरियन्स घेऊन. म्हणजे बघा, इतकं ती स्वतःच्या सगळ्या गोष्टींबद्दल सतत टॉक्सिक बोलत असते, सतत. आणि तिला हे खूप वेळेला समजावून झालं की अगं ह्याच्यामुळे ना तू तेच तेच परत इन्व्हाइट करतेस लाईफमध्ये, पण तिला ते पटतच नाही. आणि असं नाही आहे की फायनान्शियली साऊंड नाही आहे, एकदम व्यवस्थित फायनान्शियली साऊंड आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे इतकं ना की तुम्ही विचार करा की आयुष्यात कुठलीच गोष्ट तिला कधी लोन घेऊन घ्यावीच लागली नाही आहे, कुठलीच नाही. किती म्हणजे मला विचारा किंवा तुम्हाला ज्यांनी EMI लोक आपण भरतो, घराचे, गाडीचे, खूप गोष्टींचे असतात EMIवरती आपण अनेक गोष्टी करतो मोठ्या मोठ्या, माहिती असेल तुम्हाला की त्याचं किती प्रेशर असतं, टेन्शन असतं. ह्या बाईला कधी हे टेन्शनच घ्यावं लागलं नाही, ती इतकी निवांत, तरीसुद्धा तिचं ट्याव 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 कटकट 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 सगळं तिला मिळालं रेडी तरी चाललेलीच. आणि ते किती वेळा समोरच्याला सांगायचं, बरं सांगते तर सांगते, चला मैत्री खातर आपण ऐकूनही घेऊ. बापरे, पण ती काय करते, स्वतःच्या घरी नाही बोलवत हं कधी, आणि आपल्या घरी येते आणि इतक्या घाणेरड्या शिव्यांमध्ये ती त्यांच्या सगळ्या तिच्या लोकांना बोलायला लागते ना की बाजूबाजूच्यांना ऐकणाऱ्यांना असं वाटेल की माझ्याच घरात काहीतरी चालू आहे का काय, नाही का. तर मग हळूहळू तर तिचं येणं मी बंदच केलं होतं. मागचं वर्षभर तर मी रावेतला राहत होते, त्यामुळे ते एवढ्या लांब तर तिचं कधी नाहीच. तिला रागही आला एक दोनदा, तिने असं मला बोलूनही दाखवलं, मीच म्हणजे फोन केला होता तर की बोलवलं नाही वगैरे. पण आता एका सोसायटीत राहून तिने मला कधी तिच्या घरी नाही बोलवलं, ठीक आहे. सत्यनारायणाची पूजा केली तर होल सगळ्या सोसायटीला बोलवलं, मला नाही बोलवलं, माझ्या फॅमिलीला नाही बोलवलं. पण अशी कटकट खटकट कटकट बोलायची झाली, तिला घरातल्या गोष्टींचा राग आला की ती माझ्या घरी यायची. हे तर इतकं डोक्यात जायचं आणि इतकं नंतर ना घर निगेटिव्ह वाटायला लागायचं सगळं. आमच्यात पण विनाकारण खूप वेळेला त्याच्यामुळे माझ्यात आणि सुधन्वात वाद झाले. काही नाही, ती यायच्या आधी आमचं छान चालू असायचं, ती येऊन गेल्यावर विनाकारणच काहीतरी कटकट आमच्या दोघांमध्ये सुरू व्हायची. मग वेणूवरती पण राग निघायचा. म्हणलं यार कालचं मग मला म्हणजे डोक्यावरनं पाणी काय ते पूल बिल सगळं सगळं वाहून गेलं आणि म्हणलं बास आता नाही, अशा लोकांपासून लांब राहिलेलंच बरं. कारण काल नंतर इतका त्रास नंतर व्हायला लागला की मी जे माझं कामाचं स्केड्यूल ठरवलं होतं ते मी काही करू शकले नाही. इतकं तेच तेच घुमत राहिलं की इतकं की मी रात्री ऑफिसमधनं आल्यावर नवरा माझा दमून आला होता, मी त्याला पण तेच सगळं सांगत राहिले, चिडचिड करत राहिले, म्हणजे तीच हिस्ट्री रिपीट झाली. आणि मग तोही मला म्हणला की बास आता हे नको आहे आणि हे बंद झालं पाहिजे. म्हणजे ही अशी काही मैत्री बित्री नसते, म्हणजे तू इतके वर्ष 6 वर्ष तू याला मैत्री म्हणून बघतीयस, ती याला मैत्री म्हणून नाही बघत आहे, ती अशी कटकट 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 करायलाच बघते आहे. तिला किती गोष्टी समजावून सांगितल्या तर ती स्वतःमध्ये ते बदल करत नाही. आणि ती मैत्रीमध्ये कसं ना आपण एकमेकांच्या प्रगतीचा पण विचार करतो, तर तिला मी काय काय करते काय नाही सगळं माहिती आहे. तिने कधी मला असं सपोर्ट प्रगती की तू हे असं कर तसं कर, म्हणजे वेगळ्या टॉपिकवर कधी काही बोलायचंच नाही.
तर हे नाही बुवा आपल्याला जमू शकत. आपण पण आपल्या अगदी खूप जवळच्या माणसांसोबत डिस्कस करतो आपले प्रश्न, प्रॉब्लेम. एखाद वेळेला काही गोष्टी आपल्याकडून रिपीटही होतात, पण जेव्हा समोरचा आपल्याला सांगतो ना की हां माहिती आहे तू हे आहे, ठीक आहे, दुसरं काहीतरी नवीन असेल तर सांग, ही गोष्ट माहिती आहे तुझ्या आयुष्यातली, तर आपल्याला राग नाही आहेत, आपण ते ॲक्सेप्ट करतो की हां चुकून आपण परत परत तेच बोलतोय आणि समोरच्याने आपल्याला त्यातनं बाहेर येण्याचा काही मार्ग सुचवला ना तर त्याच्यावरती आपण काम करायला सुरुवात करतो. तर हे एक मला असं वाटतं मॅच्युअर व्यक्तीचं लक्षण आहे. आणि ह्याच्यातनं मी हे शिकले की माणसं नुसतं खूप माणसांचं वय वाढतं फक्त, पण मॅच्युरिटी लेवल वाढत नाही. त्यांची चिडचिड करण्याची जी पद्धत असते ती एखाद्या लहान मुलांसारखीच असते आणि ते कुणीही असू शकतात, म्हणजे आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकात, आईवडील, मुलं बिलं कुणीही असू शकतात. So that's it for today. आणि मला हे तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे अशी जी माणसं जर त्याच्यामुळे नंतर तुमचा मेंटल हेल्थ डिस्टर्ब होत असेल कुठेतरी, तर त्यांच्यापासून लांब राहिलेलंच बरं. मग कमी माणसं आयुष्यात असतील तरीही चालेल. कसं असतं, काही असतात बघा माणसं की ती एकमेकांपासून लाँग डिस्टन्सवरती असतील तरी खूप पॉझिटिव्हिटी देऊन जातात. आणि असं नाही आहे म्हणजे काही आपण एकमेकांसोबत निगेटिव्ह गोष्टी लाईफमधल्या डिस्कस नाही करायच्या, पण तेच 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 परत बोललं तर समोरच्यालाही त्या गोष्टींचा त्रास होतो. एकदा आपण बोललं, त्याला माहिती आहे आपण कोणत्या मेंटल स्टेटमधनं जातोय, तर नवीन काहीतरी घडलं ना तर सांगा, तर समोरचा माणूस ऐकून घे. चला, हा व्लॉग इथेच थांबवते, परत भेटते नवीन व्लॉगमध्ये. सो लगेचच थोड्या वेळाने मी सुरू करीन. आता खाऊन घेते, जेवण वगैरे करून घेते आणि मग त्यानंतर मी लगेचच व्लॉग सुरू करीन. तेव्हा पुन्हा भेटूया. Till then take care, thanks for watching आणि बाय.